शेतकरी बंधूंनो, नमस्कार. आपलं मनपूर्वक स्वागत आहे स्टेपग्रो ऑर्गॅनिकाच्या खास हरभरा पीक लागवड मार्गदर्शन कार्यक्रमात. मागील व्हिडिओमध्ये आपण बघितले की हरभरा पिकासाठी जमिनीची निवड कोणती करावी, लागवडीचे अंतर काय घ्यावे, वाण कोणते निवडावे, बीज प्रक्रिया कशी करावी आणि खत व्यवस्थापन कसे करावे याची संपूर्ण माहिती आपण बघितली. त्याची व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या माहितीसाठी दिलेली आहे, ती नक्की बघावी. तर आजच्या भागात आपण बघणार आहोत कमी खर्च, कमी पाणी आणि उत्तम बाजारभाव यामुळे हरभरा हे नेहमीच शेतकऱ्यांसाठी सोनेरी पीक मानलं गेलं आहे. पण याच पिकात जर तण, रोग किंवा किडींचा नियोजन वेळेवर केलं नाही तर उत्पादनावर मोठं संकट येऊ शकतं. म्हणून आज आपण रोग व कीड आणि त्यांचे फवारणी व्यवस्थापन या गोष्टींचं सविस्तर माहिती घेणार आहोत. पुढे जाण्याअगोदर आपणास नम्र विनंती की आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करावे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. शेतकरी बंधूंनो, हरभरा हे महाराष्ट्रात सर्वाधिक घेतलं जाणारं कडधान्य पीक आहे. मागील भागात जसे आपण बघितले की विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र इथे हरभऱ्याची मोठ्या प्रमाणात लागवड होते. राज्यातील जिरायती जमिनींवर हरभरा म्हणजे पहिला पर्याय समजला जातो. महाराष्ट्रात सुमारे पंचवीस ते तीस लाख हेक्टर क्षेत्रावर हरभऱ्याची लागवड केली जाते. म्हणून हरभरा पेरण्याची वेळ चुकवली तर उत्पादन थेट निम्म कमी होऊ शकतं. जिरायती हरभऱ्यासाठी योग्य कालावधी पंधरा ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबर या महिन्यात करावी. तर बागायती हरभरा नोव्हेंबर महिन्यात पेरणी केली तरी चालते. पण जर उशिरा डिसेंबरपर्यंत पेरणी केली तर पिकाला उष्णता आणि कीड व रोगांचा प्रादुर्भाव वाढतो, त्यामुळे उत्पादन घटतं. म्हणून योग्य वेळेत आणि योग्य अंतर ठेवल्यास झाडांची वाढ जोमदार होते आणि उत्पादन दुप्पट मिळतं. हरभऱ्याचं उत्पादन अनेक घटकांवर अवलंबून असतं. वाण, हवामान, जमिनीचा प्रकार, रोग कीड नियंत्रण व्यवस्थापन. सरासरी जिरायती उत्पादन सात ते दहा क्विंटल प्रति हेक्टर. चांगल्या व्यवस्थापनात बागायती हरभरा पंधरा ते वीस क्विंटल प्रति हेक्टर देखील घेऊ शकतो. काही सुधारित वाणांमध्ये पंचवीस क्विंटल प्रति हेक्टरपर्यंत उत्पादन मिळाल्याची उदाहरणं आहेत. म्हणजेच योग्य तंत्रज्ञान वापरल्यास दुप्पट उत्पादन अगदी शक्य आहे.
शेतकरी बांधवांनो, हरभऱ्याचा बाजारभाव वर्षानुवर्षे नेहमीच चांगला राहतो. मागील काही वर्षात हरभऱ्याचे भाव चार हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटल या दरम्यान राहिले आहेत. हंगाम संपल्यानंतर उन्हाळ्यात भाव नेहमीच वाढतात. हरभरा दाण्याशिवाय त्यापासून तयार होणारं बेसन, चणे, डाळ यामुळे मागणी वर्षभर टिकून राहते. यामुळे हे पीक शेतकऱ्यांसाठी नेहमीच फायदेशीर ठरतं. तर आपण आज बघूया की या पिकावर तणनियंत्रण कसे करावे. तणनियंत्रण करताना शक्यतो पेरणीनंतर चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात प्री इमर्जन्स म्हणजेच उगवणीपूर्वी तणनाशक वापरावं. हल्ली बाजारात भरपूर प्रमाणात तणनाशके उपलब्ध आहेत, पण यावर सर्वाधिक प्रभावी आणि प्रचलित फ्लुमिऑक्झाझिन घटक असलेले सुमिटोमो कंपनीचे सुमीमॅक्स हे तणनाशक आपण निवडू शकतात. याचे प्रमाण शंभर मिलीलीटर प्रति एकर दोनशे लिटर पाण्यात घेऊन फवारणी करावी. फवारणी करताना आपल्या जमिनीत ओलावा असणं आवश्यक आहे याची काळजी घ्यावी. आणि जर आपण फवारणी करीत असाल त्याच वेळेस शेतात बी उघड्यावर असल्यास तेव्हा बी नीट झाकून घ्यावी आणि नंतर फवारणी करावी. तसेच आपल्या अनुभवानुसार पेंडामिथिलीन घटकाचा वापर देखील आपण हरभरा तणनियंत्रणात करू शकतात. रोग व कीड यांची ओळख आणि त्यांचे नियोजन कसे करावे हे बघताना आपण सर्वप्रथम हरभरा पिकाचा मुख्य शत्रू म्हणजे मररोग. मररोग म्हणजे हरभऱ्याचं सर्वात मोठं संकट. झाडं अचानक पिवळी होऊन वाळतात. यावर एकदा झाड मरण पावलं की उपाय नाही. म्हणून सुरुवातीलाच रोग टाळण्यासाठी बियाण्याची योग्य प्रक्रिया, पीक फेरपालट, निचऱ्याची काळजी आणि वेळेवर प्रतिबंधात्मक आळवणी हेच खरे उपाय आहेत. तर मररोगाची ओळख म्हणजे अशी की हा रोग फ्युजारियम ऑक्सिस्पोरम या बुरशीमुळे होतो. महाराष्ट्रात हरभऱ्याच्या सर्व क्षेत्रांमध्ये हा रोग आढळतो. विशेषतः जास्त ओलसर जमीन, उशिरा झालेली पेरणी, सतत हरभरा घेणारी जमीन अशा ठिकाणी या रोगाचा प्रादुर्भाव जास्त होतो. एकदा झाडाला हा रोग झाला की ते पूर्णपणे वाळून जातं आणि पुन्हा जिवंत होतच नाही. तर हा रोग पसरतो कसा? हा रोग मुख्यतः मातीजन्य आहे. जमिनीत आधीपासून उपस्थित असलेले रोगकारक बीजांकुरांवर हल्ला करतात. तसेच संक्रमित बियाण्यांमधून किंवा रोगग्रस्त अवशेषांमधून हा रोग पसरतो. पेरणीनंतर जमिनीत जर जास्त ओल आणि निचऱ्याचा अभाव असल्यास बुरशीला जास्त वाढण्याची संधी मिळते. त्यामुळे एकाच शेतात दरवर्षी हरभरा घेतल्यास हा रोग वारंवार शेतात दिसतो. म्हणून याची लक्षणं देखील असामान्य आहेत. जसे आपण बघाल की पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी या रोगाची सुरुवात दिसून पडते. झाड अचानक पिवळं पडून मुळाशी मरून वाळतं. कधीकधी पाने तर हिरवी असतानाही झाड कोमेजतं. मुळाचा खोड भाग कापून पाहिल्यास आतून तपकिरी काळसर रंगाची वलयन दिसतात. रोग प्रादुर्भाव झालेला झाड पुन्हा कधीही सावरत नाही. हा रोग शेतात चटकन पसरतो आणि त्वरित झाडं मरायला सुरुवात होते.
तर यावर उपाय हे करायचे झाले तर यात आपण प्रतिबंधात्मक उपाय म्हणून काही गोष्टींची खबरदारी घेणे खूप आवश्यक आहे. जसे नेहमी प्रमाणित व रोगमुक्त बियाण्यांचाच वापर करावा, पीक फेरपालट पाळा, हरभऱ्यानंतर वर्षातून वर्ष हरभरा घेऊ नये, निचऱ्याची योग्य सोय असलेली जमीन निवडावी, रोगप्रवण शेतात लवकर पेरणी टाळावी. ही खबरदारी घेतल्यास नक्कीच रोगास अटकाव घालता येईल.
तसेच या रोगावर जैविक व रासायनिक उपाय हा अधिक प्रभावी ठरतो. त्यामध्ये अगोदर आपण बियाण्यावर स्टेपऑर्गॅनिकाचे ट्रायथोर्वो सुडोफोर्स याचा वापर करावा. हा रोग दिसल्यास झाडाच्या मुळाशी रेडोमिल गोल्ड चाळीस ग्राम व सायरूट पन्नास ग्राम प्रति पंधरा लिटर पंप घेऊन त्याचा नोझल काढून आळवणी करावी. त्यानंतर रोग दिसलेल्या जागे पुन्हा पेरणी करू नये, कारण जमिनीत बुरशी अनेक वर्ष जिवंत राहते. तर पुढे म्हणजे हरभरा पिकावर किडींचा प्रादुर्भाव अधिक बघायला मिळतो, ज्यामुळे हरभरा पिकाच्या उत्पादनात घट देखील होऊ शकते. यामध्ये पिकाचे सर्वाधिक नुकसान करणारी अळी जर कोणती असेल तर ती आहे घाटे अळी. हेलिकोवेर्पा आर्मिजेरा या शास्त्रीय नावाने ही अळी ओळखली जाते. ही अळी हिरवट रंगाची, नंतर तपकिरी हिरवी रंगाची दिसते. तसेच या अळीच्या डोक्यावर काळसर रेषा असतात. ही अळी फुलं, शेंगा आणि देठावर हल्ला करते आणि संपूर्ण पीक फस्त करते. त्यामुळे हिला नियंत्रित करणे खूप कठीण आणि महागाचे ठरते. यावर उपाय म्हणून इमामॅक्टिन दहा ग्रॅम प्रमाण घेऊन फवारणी करावी, जेणेकरून या अळीला त्वरित नियंत्रित करता येईल. हरभऱ्याच्या उत्तम वाढीसाठी आणि भरघोस उत्पादनासाठी फवारणी नियोजन हे सर्वात महत्त्वाचे आहे. त्याकरिता स्टेपऑर्गॅनिकाच्या तंत्रज्ञानातून आपणास हरभरा पिकावर प्रभावी आणि महत्त्वाच्या चार स्प्रे घेणे अतिशय गरजेचे आहे. हे टाळून चालणार नाही, म्हणून याचा आपल्या पिकावर चांगलाच परिणाम दिसून येईल यात दुमत नाही. म्हणून पहिली फवारणी करताना पेरणीनंतर पंचवीस दिवसांनी म्हणजेच फुटव्यांच्या अवस्थेत त्वरित अल्ट्रॉन कॉम्बी तीस ग्राम, इमामॅक्टिन दहा ग्राम, एकोणीस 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 शंभर ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यात घेऊन फवारणी करावी. याचे फायदे म्हणजे पिकाची सुरुवातीचे वाढ जोमात होऊन पीक हिरवेगार होईल, घाटे अळीवर त्वरित नियंत्रण मिळण्यास मदत होईल, पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढेल, मुळांची वाढ चांगली होऊन पुढील फुलधारणा मजबूत होईल आणि शेवटी उत्पादन दहा पंधरा टक्क्यांनी जास्त मिळेल.
दुसरी फवारणी फुलकळी लागताना, ज्यात आपण बारा एकसष्ट शंभर ग्राम, सायगोल्ड सुपर तीस मिली आणि साई अमिनो पन्नास ग्राम प्रति पंधरा लिटर पंपात पंधरा लिटर पाण्यात घेऊन फवारणी करावी. या फवारणीचा फायदा असा की फुलधारणा वाढते, फुले जास्त प्रमाणात येतात आणि ती मजबूत व निरोगी राहतात. फुलगळ कमी होते, झाडावर आलेली फुले टिकून राहतात व शेंगा जास्त प्रमाणात लागतात. अमिनो ॲसिड्समुळे झाडाचा रंग, पाने व जोम चांगला राहतो. बारा एकसष्ट खतामुळे फुलांच्या अवस्थेत लागणारे स्फुरद आणि नत्र भरपूर मिळते.
जास्त फुले टिकल्यामुळे शेंगा अधिक व दाणे भरगच्च होतात, त्यामुळे अंतिम उत्पादनात वाढ होते. तिसरी फवारणी फुलाचे घाट्यात रूपांतर होताना आणि महत्त्वाचे म्हणजे फुलगळ टाळण्यासाठी आपण झेनॉक्स वीस मिली, शून्य बावन्न चौतीस शंभर ग्रॅम, कॉन्टॅक्स वीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यात घेऊन फवारणी करावी. या फवारणीचे प्रमुख फायदे असे की फुलगळ कमी होऊन शेंगा जास्त लागतात, शेंगा दर्जेदार व दाणे भरगच्च होतात, झाडे निरोगी व शेवटपर्यंत हिरवीगार राहतात. शेवटची आणि महत्त्वाची फवारणी म्हणजे घाटे भरताना करावयाचा अंतिम स्प्रे, तो म्हणजे स्टेपग्रो भी वीस ग्रॅम, ग्लुकॉन के पन्नास मिली, कोराजन आठ मिली प्रति पंधरा लिटर पाण्यात घेऊन फवारणी करावी. याचा फायदा असा की दाणे भरगच्च, वजनदार आणि दर्जेदार होतात, रंग, आकार व चमक उत्तम राहते, शेवटी बाजारभाव चांगला मिळतो आणि झाडाला शेवटपर्यंत ऊर्जा मिळते. तर शेतकरी बंधूंनो, हरभरा पीक खरंच कमी खर्चात, कमी पाण्यात जास्त उत्पादन देणारा आणि हमखास नफा देणारा आहे. वेळेवर पेरणी, योग्य तण नियंत्रण, रोगकीड नियंत्रण आणि नियोजनबद्ध फवारणी या चार गोष्टी पाळल्या तर आपण निश्चितपणे दहा ते पंधरा क्विंटल उत्पादन प्रति हेक्टर मिळवू शकतो. तर हा कार्यक्रम आपणास कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवावे आणि आमच्या स्टेपग्रोऑर्गॅनिका यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि पिकास काही अडचण असल्यास आम्हाला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या भागात एक नवीन विषयावर करूया सखोल चर्चा. तोपर्यंत आपल्या पिकाच्या सुरू असलेल्या अवस्थेवर आम्हाला प्रतिसाद द्या, आम्ही नक्कीच त्यावर उपाय व मार्गदर्शन सुचवू. धन्यवाद.